नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू. Vairag ते इले मार्गावरती झालेल्या दुचाकीच्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला, तर पादचारी गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार दिनांक तीन रोजी तुळशीदास नगरच्या पुढे असलेल्या पेट्रोल पंपापासून काही अंतरावर घडली. याबाबत माहिती अशी की संदीप बबन टाकतोळे, वय वर्षे एकोणचाळीस, राहणार परळी, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम यावली तडवळे, तालुका बार्शी हा पत्नीसह यावली येथे शेतात सालगडी म्हणून कामास होता. गुरुवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास तो त्याच्या ताब्यातील मोटरसायकल घेऊन वैरागवरून यावलीकडे निघाला असता त्याची मोटरसायकल मधुकर मेरड याला जोराने धडकली. या धडकेत मोटरसायकलस्वार संदीप टाकतोळे याचा जागीच मृत्यू झाला, तर मधुकर मेरड यांचा पाय मोडला असून गंभीर दुखापत झाली आहे. अपघात घडला त्यापैकी एकाने एकशे आठ ॲम्ब्युलन्सला फोन करून माहिती दिली असता ॲम्ब्युलन्स चालक बाबा स्वामी, पप्पू गुंजाळ, डॉक्टर सुरेश मलमे यांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्स ढकलून चालू करून त्वरित अपघातस्थळ गाठले व जखमीला बार्शी येथे उपचारासाठी दाखल केले.